Good morning. मी शतायुषी फॅमिलीत जोडले गेले माझी मावशी ललिता नाईक यांच्याशी, यांच्यामुळे मी जोडली गेली. मला तसं जास्त काही त्रास नव्हता, पण मानेचा प्रॉब्लेम झालेला, कमरेचा झालेला. म्हणून या शतायुषी फॅमिली जॉईन झाली आणि योगा प्राणायाम वगैरे सुरू केल्यानंतर मला खूप फरक पडला.
गरम पाण्याला पण डावाच डावाच नळ खोलून.
अजून मी करते आणि फ्युएल पण चालू केला आहे. त्याच्यावरनं माझं वजन पण वाढलं, वजन पण खूप कमी होतं, ते वजन पण माझं वाढलं. आता मी माझ्या आईला पण चालू केला आहे. त्यांना पण डिप्रेशनचा प्रॉब्लेम आहे, डायबिटीस आहे, त्यांना पण आता चालू केला आहे. त्यांना पण आता शुगर कमी आली दाखवली, चारशे दाखवली, आता दोनशे वर आली. बघूया आता.
ओके. किती किती प्रॉब्लेम होता तुमचा स्वतःचा?
मला बॅक पेन प्रॉब्लेम होताच. बघा, कंटिन्यूच केल्यानंतर मला नाही काही त्रास होत काही. मानेचा, कमरेचा खूप प्रॉब्लेम होता. म्हणजे मानेला तर मला मी अशी वागू पण शकत नव्हती. आता मी माझे म्हणजे प्रॉब्लेम एवढा व्यवस्थित झाला आहे की मी बाईक बाईकचं शिक्षण घेतलं, त्याच्याने मला काहीच प्रॉब्लेम झाला नाही. मी व्यवस्थित आहे. म्हणजे बाईक वगैरे चालवली तरी मला काही प्रॉब्लेम होत नाही.
घरात पेशंट पेशंट मुळे रंजनाताईंची परिस्थिती तशी होती. किती पेशंट होते रंजनाताई तुमच्याकडे?
मिस्टर होते, जाऊन आता चार वर्ष होतील. सासूबाई होती, त्या आता जाऊन पाच महिने झाले. आता आई आहे.
हम्म. तीन आज्यां आज सगळ्या वयस्कर लोकांचं यांनी सगळं करत होते आणि त्याच्यामुळे त्यांना उचला उचली ह्या सगळ्या उच उचलल्यामुळे त्यांचे प्रॉब्लेम्स चालू झाले. त्याच्यावर स्वतःच कन्सिस्टन्सी बघाल अगदी तर कन्सिस्टन्सी रंजनाताईंची इतकी जबरदस्त आहे, इतकी जबरदस्त आहे. कारण वर्गावर रेग्युलर, दुपारच्या वर्गावर रेग्युलर, आपल्या मॉर्निंग फ्युल स्टेशनवर रेग्युलर, स्वतः व्यवस्थित स्वतःवर काम केल्यामुळं एवढं म्हणजे एवढा चेंज आहे त्यांच्यामध्ये की ते म्हटलं ना वजन पण वाढलं थोडं, एकदम वीक म्हणजे एकदम वीक झाल्या होत्या आणि खूप छान रिझल्ट काढलाय. चल.
वजन मला फॉर्टी एट होतं मॅडम, आता मला फिफ्टी सिक्स वजन झालं आहे.
ओके, आठ किलो वजन वाढलं.
हो, व्यवस्थित आहे आता. म्हणजे मला आता काय प्रॉब्लेम नाही वाटत आहे. आणि आता मी जिकडे राहत होते तिकडे पण नाही राहत. आता मी विरार वेस्टला आली, उंबरकुटांवर फ्लॅटवर राहायला आली. आता मी घरी राहत नाहीये.
ओके. येस. करू रंजनाताईंसाठी.
जवळजवळ दीड वर्ष झालेली आहे. आणि ह्या कम्युनिटी जोडण्यासाठी माझं कारण म्हणजे वे- वाढलेलं वजन आणि पोटाच्या तक्रारी आणि मा- मणक्याचे म्हणजे कमरेचे त्रास, ते पूर्ण मी हैराण झालो होतो. माझे दोन हजार एकवीसला वडील झाले, त्यामुळे ते मी पूर्ण जबाबदारी माझी घरची जबाबदारी पूर्ण माझ्यावर आली. त्यामुळे सगळ्यांना सांभाळायचं, तीन बहिणी, आई, परत कारखाना सगळं मॅनेज करणं फार हे होत होतं. तरी मी त्या त्यातनं सावरून सगळं वजन कमी करून जवळपास आतापर्यंत पंधरा किलो वजन केलं, ते कमी केलं ते चार महिन्यात. त्यावेळेस मी सुरुवातीला वडील गेल्यानंतर मी बघितलं की डॉक्टरांच्या रेल्वेवर बीपी चेक करायला, बीपी डॉक्टर वाढले म्हटलं. वाढल्यानंतर मग मला की तू चांगल्या डॉक्टरकडे जायला पाहिजे आणि तुला बीपीची गोळी असल्या लहान वयात तू लावून घेऊन काय उपयोग आहे. मग आमच्या रुपालताईला सांगितलं की बाबा असं असं झालंय, मग काय करायचं. त्यानं काय करू, फक्त योगा हे मी लिंक देतो ते कर. मी ज्या सुरुवातीला मला शेट्टी सरांची लिंक दिली, त्या दोन महिने केलं, त्यात दोन महिन्यात मी पाच किलो कमी केलं. पण दोन हजार सॉरी एक जानेवारी त्या बावीस तेवीसला मी वर्क वर्कआउट चालू केलं. वर्कमध्ये जो मला खूप खूप फायदा झाला की जवळजवळ त्यात पंधरा दहा किलो कमी केलं मी त्यात. असं करून मी पा पंधरा किलो वेट लॉस झाला. त्यानंतर चहा जास्त होतं, चहा एवढं पित होते की बाबा साहेब सोडायचे चहा शरीराला हानिकारक आहे. मी जे शेट्टी सरांचे लेक्चर आहे तर मी चहा आपोआप चहा बंद केला मी आणि पूर्ण आता हेल्दी आणि हॅपी आहे. म्हणजे माझं जिना वरती घर आहे माझं, जिना चढताना त्रास होत होता, ते पूर्ण आता कमी झालेलं आहे.
ओके. विजय कुमार संघात रोज दुपारचा व दुपारची जी वर्कआउट बॅच आहे ना, ती दुपारची वर्कआउट बॅच विजय कुमार संघाच घेत आहेत. म्हणजे चांगलं का कॉन्फिडन्स किती वाढला विजय कुमार?
भरपूर वाढला, भरपूर. म्हणजे मॅडम अनलिमिटेड माझे कंपनी आहे. बाबा मला एवढं बोलता पण येत नव्हतं की बाबा ह्या कमीला जाऊन भरपूर होत आलं. मग परत बिझनेसमध्ये फायदा आला, नवीन नवीन विचार सुचवून मला बिझनेसमध्ये उत्पादन खर्च कमी करून उत्पादन फायदा जास्त मिळाला. मी
हा, यांचा कॉन्फिडन्स नव्हता. सगळ्यात शांत न बोलणारे व्यक्तिमत्व हे विजयकुमार संघाच. आणि आता विजयकुमार संघाचा एवढा कॉन्फिडन्स वाढलाय, कारण आता बोलता यायला लागलंय, वर्कआउट बॅच स्वतः घ्यायला लागले. त्याच्यामुळे मस्तपैकी स्वतःला दुसऱ्यांसाठी आपण काहीतरी केलं ना तर स्वतःला बेनिफिट होतो म्हणजे होतो, पण आपण काहीतरी करण्याचे पण भाव पाहिजेत आपल्यामध्ये. ओके, चलो आता जोरदार क्लॅप करू आपण संघात सरांसाठी. संघात सरांनी एक गोष्ट सांगितली. संघात सर किती वेळा पित होता?
कमीत कमी सहा आठ कप होत होते कप दिवसात.
हम्म, कमीत कमी सहा कप. आणि आम्ही काय त्यांना सोडायला सांगितलं नाही. नॉलेज मुळे व्यक्ती बदलतो, कोण सांगितल्यामुळं कुणी बदलत नाही. जर नॉलेज मिळालं आणि ते नॉलेज आपल्याला पटलं तर आपल्यामध्ये बदल हा आपोआप होतो. हळूहळू आपल्याला ज्या गोष्टींमुळे त्रास होतो त्या गोष्टी आपण स्वतः ज्या वेळेला पटल्यानंतर बंद करू शकतो. तसं विजयकुमार संघासनी स्वतःच स्वतःमध्ये बदल केला.
आणि त्यात मॅडम दिवस दिवसभर मला खायचे हे होतं. आता टाइम टू टायबल साडे आता आता माझे दोन वेळा सेपरेट झालेलं आहे. आता साडेनऊला शेक होता, त्याच्यातून सारखं सारखं खात होतं. ते आता पूर्ण बंद झालेलं आहे माझं.
हम्म, हे सगळं हे सगळं व्हायला कारण काय आहे? Morning fuel station.
त्याच्यावर मिळणारं नॉलेज, जे लेक्चर्स आहेत त्याच्या मिळणारं नॉलेज, त्याच्यामुळं हा बदल होतोय. ओके, चलो जोरदार क्लॅप करू आपण संघ.
मी सुजाता महेश कोटावळे कोग्याहून आहे. मी या शतायुषी फॅमिलीला जॉईन होऊन जवळजवळ आता दहा महिने होत आले. वेट लॉस आणि डायबिटीससाठी मी या शतायुषी फॅमिलीला जॉईन झाले. माझापर्यंत आतापर्यंत माझा वीस किलो वेट लॉस झालाय आणि माझा चहा बंद झालाय मॅडम. मला चहा आवडतो पण बंद केलाय, खूप आवडतं. आणि अं, माझा डायबिटीसचा रिझल्ट म्हणायचं झालं तर माझ्या दोन गोळ्या अजून चालू आहेत, तीन होत्या, दोन चालू आहेत. आणि कंट्रोलमध्ये शुगर असते, दोनशेच्या जवळजवळ एकशे पंच्याहत्तरच्या वर गेलेली नाही शुगर. मी चेक करते घरी, पण आता गोळ्या डॉक्टरांच्याकडे जायचं आहे, पण अजून एच बी ए वन सी काढायचे आहे, त्यामुळे मी थांबलेली आहे. आणि माझा पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय आणि केसाचा रिझल्ट पण छान आहे. माझे केस गळत होते ते थांबलेत पूर्णपणे आणि नवीन पण यायला लागलेत.
येस, किती महिने झालं कंटिन्यू करायला लागलाय सुजाता मॅडम?
दहा महिने झाले आता.
आणि हेच आहे ना डायबिटीस किती वर्षापासून आहे?
कोरोनापासून आहे ते, बावीस पासून.
म्हणजे आत्ता आत्ताच आहे.
आता आता चालू आहे, पण कंट्रोलमध्ये आहे शुगर, माझी शुगर वाढलेली नाही.
ओके, हा, म्हणजे आता कॉन्फिडन्स आहे. तर आता दिवाळी नंतर दाखवायला जाणार आहे का दिवाळीच्या आधी जाणार आहे?
हो, सकाळी एकदा शेक घेते, संध्याकाळी एकदा, तीन वेळा कंटिन्यू चालू आहे. आणि मला माझ डिसिप्लिन आलाय माझ्या शिस्तप्रिय ह्याच्यामध्ये अं, जीवनशैलीमध्ये.
हा, म्हणजे आता आपल्याला रोजच्या गोष्टीला वेळ देता यायला लागलाय.
हा हा, प्राणायाम योगा मी करते कंटिन्यू.
ओके सुजाता मॅडम, ह्याच्या आधी पण तुम्ही घेतलं होतं नाही सगळं न्यूट्री?
हो हो, घेतलं होतं. मी एक महिना पूर्ण केला, पण माझा रिझल्ट अर्धा किलो सुद्धा वजन इकडे तिकडे झालं नाही मॅडम. त्याला मला फॉलोअप चांगला मिळाला नाही आणि माइंडसेट पण झाला नव्हता माझा. माइंडसेट आता यावेळी चांगला झालाय. मी मनावरच घेतलं करायचंच असं. मला पद्मजा भोसले हिने ही लिंक दिलेली आहे, तिनं पण माझा फॉलोअप छान घेतलाय मॅडम.
येस, कारण का की एक गोष्ट याच्यातनं लक्षात घ्या बरं काय, कुणामुळं काही होत नाही, होतं ते फक्त तुमच्यामुळेच होतं. हे सगळे आहेत ना, आम्ही सगळे लोक जे मदत करायला लागलोय असं वाटतंय तुम्हाला, हे फक्त थोडंसं पुश करायचं काम करायला लागलोय, बाकी सगळं तुम्हालाच करायला लागतं.
हो हो.
आणि याच्यामध्ये आपलं जे आतमध्ये बसणारं मन आहे ना, ते मन जोपर्यंत ठरवत नाही तोपर्यंत काहीही होत
हा. हो.
होत नाही.
नाही. आणि मग आपण ब्लेम करत बसतो की याच्यानं नाही होत, त्याच्यानं नाही होत. आणि ते एक आत्मपरीक्षण केलं, थोडासा विचार केला आणि आपण जर ठरवलं की खरंच आपण मनावर घेतलं का, तर आपण मनावर घेत नाहीत लोक. इतकं सोपं नाहीये स्वतःवर काम करणं, स्वतः ठरवणं आणि त्याच्यावर कुणाच्या तरी मदतीशिवाय हे होत नाही.
हा.
ओके. हो.
Thank you Shataayushi family.
हा. म- मैत्रीण सांगायला लागल्या, तिनंच मनावर घेतलं आणि मस्त रिझल्ट आलाय.
आला.
वीस किलो वजन केल्यावर काय भारी फिलिंग होणार ना सुजाता मॅडम?
हो, वाटते मस्त वाटतंय. मी हेल्दी आणि हॅपी आहे मॅडम आता.
तेच ना, कारण वीस
दिवसभर एनर्जेटिक असते दिवसभर. मी दुपारचं सहसा झोपत होते दुपारचं, पण आता अजिबात झोपत नाही.
येस, दुपारी रोज प्राणायामाच्या वर्गावरच असताय, तिथंच रिलॅक्सेशन होतं आणि कशाला जाऊन झोपायला लागतंय.
हो हो.
अर्धा तासाचं रिलॅक्सेशन प्राणायामाच्या वर्गावरचं म्हणजे चार तासाची गाढ झोप, एवढं एवढी रेस्ट मिळते. आणि मनावर काम होतं ते वेगळंच, कारण मनातले विचार थांबले तो आणि पाठ वेगळाच आहे. एकदम कन्सिस्टन्सी. सुजाता मॅडम पण याच्यावर काम करतात बरं का, दुपारच्या याच्यावर पण स्वतः असतात. ओके, चलो.